ऐसा देश है मेरा. ह्याच्यावर मोबाईलवर टिपका पडलाय लाल. ते असं वाटतं इथंच कुठं तर लाल झालंय जरा.
दुनिया लाईव्हवर ये यार लवकर लवकर म्हणजे.
खाली लिहू की दुसरं आहे? परत एकदा लाईव्ह चालू केल्या म्हणा. माझी साडी ग साडी ग हवेवर उडती, माझी साडी ग साडी ग हवेवर उडती. वाचलं काय? काय म्हणाले?
दुनिया म्हणजे काय?
दुसरे हिडन मिली होती तुम्हाला जमन.
लिवलं खाली लिवलं.
हा, परत एकदा चालू केल्या म्हणा, बंद करून आणि या म्हणा.
परत एकदा चालू किया है यार, मला मला मराठी लिहायला येत नाही का?
असू दे, असू दे, असू असू दे, असू दे, असू दे, बंद करते ते. आण की आम्हाला एक वाटी.
होय होय.
मग खाल्ले, मग उठून गेल्यावर काय आणतीस? राहू दे.
आलं हिलू नको ते. वर
नाही देत.
आडवं झालं ते. तिथे मध्ये सगळं चमच्याने येईल.
चमचान. अंबर नीला धरती सुनेरा.
वाटायला मागतो का ते करून काय सगळं असतं. आता ह्याला चमचा कवा घालवायचा?
<laughs> काय माहित काय नाही गेलोय. हे चित्र पोरगी आहे ती.
कवडे
चमचा त्यासनी दे, वाट मला दे.
तो वाट्यात ठेवायचं.
बाय बोलतच नाही आहे का? मी म्हणलं बंद केली.
बंद कर की देत ना, दुसऱ्यांदा लाईव्ह चालू केल्या म्हणा. कोण लाव आजीला?
होय थांब.
नाही, दम खात नाही.
तिला कसं बरं?
हा.
तिला कसं बरं?
कोणाला?
भारी आहे खरं, ताजा आहे ना. ती साडी काढून आण, कोणतर आल्यागत होतंय सारखं. अहो, परत चालू केली का? चालू करायची नव्हती. संदीप दादा मेसेज टाक, कमेंट टाकायला लागलं होतं. मी बंद केली तरी संदीप दादा आणि गौरी बोलत बसले, म्हणून चालू केली. Like done, <laughs> thank you. Sandeep दादाला सांगा आता चालू केली म्हणा, ये म्हणा.
स्किप नाही केलं. ओके. तो इथं निम्म टाकते मम्मी टाकते. तुझ्या नंतर कधीच भेटणार नाही.
ओके, लगेच सांगतो.
माझा पण कशाला केली प्रमोशन.
जिना देणार लावा जा, एकदमच येते त्यांनी ती त्याच्या नादाने एखादी येते, लावून येत जा. इथंच घेऊन बसते आपण. लगेच सांगतो. सांगा सांगा. प्लीज लाईव्ह को लाईक करो, प्लीज लाईव्ह को लाईक करो, कमेंट करो, प्यारे प्यारे अच्छे अच्छे.
अंदाज पण चांगला म्हणलं.
हम्म.
अंदाज चांगला आहे. तू पण केलं तसंच बोलत बस.
संत्रा फ्लेवर आहे काय?
पायनॅपल.
पायनॅपल.
मला चॉकलेट फ्लेवर आवडतो.
मला बी.
नंबर असेल ना?
हम्म.
नंबर असेल.
कुणाचा? होय.
मग मला असं वाटलं कुठनं तर फोन करून तर काय सांगावं.
हम्म. सकाळच्या ठेव.
डब्याला नेणार तुला.
हम्म.
डब्याला नेणार आज.
हम्म. डब्याला बाद होईल.
हम्म.
हा.
तिने ठेवलं की
आणले की जाळ?
कुठलं?
काय माहित.
तिथलं पहिलं होतं तिथलं.
होय.
नाही, एवढं एवढं आणलंय घरागत कोणाच.
कुठलं काळा का ग्रे कलरचं?
हम्म.
पहिल्यापासून होतं.
ज्योतीच्यात आणलेलं.
हा.
ग्रे आणलं तिथं.
ते तुझं.
हम्म.
त्यांचा पोपट मेला ना पंच नका तो.
होय.
त्याने एकदम ते उघडलं आणि पंखा चालू होता, पोपट काच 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 काच.
होय.
ही वेगळं आणि वेगळं.
पोपटाचा हॅपी बर्थडे झाला होता. जय बाबा महाकाल, जय बाबा महाकाल. बोला बोला, बोलो बोलो.
बरोबर.
कहाँ से हो आप? काय नाव आहे ग?
महाकाल मिश्रा. नेहा.
मिश्रा नेहा जी, अच्छा.
अगं तीच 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 जादूचे.
हा हा, नेहा दीदी, राधे राधे.
कोणी केला?
हा.
हॅलो. हा, माझ्या फोनवर फोन केलता, लाईव्ह चालू आहे माझी.
पप्पा.
कैसे हैं वैशाली
काय?
स्टार्ट.
दीदी जी, पहचाने? हाँ, पहचान लिया दीदी, पहचान लिया.
तू काय बताए बोले का?
घरात आलीस काय? बर बर. हाँ हाँ, पहचान लिया दीदी. आप बताओ, आप कैसी हो? खाना हो गया और सब ठीक है? हाँ जी, बहुत बढ़िया. मैंने आज आपके वीडियो पे कमेंट की थी. हाँ जी, हो गया, खाना तो हो गया. आप बताइए, आपका हो गया? हाँ हाँ, चालते. Thank you. माझ्या तोंडावर दोन तीनदा दाब म्हणजे होतंय अंगठा. राधाकृष्ण आहे, मी नाही आज. हा.
उभा आहे ती उभा.
त्याला कोण सांगायचं? लातूर मामा.
कळतंय का?
काय?
हम्म. <clears throat> Neha ji, बोलिए.
फोन उचलला नव्हता ना मी. हीच खाऊ वाटत नाही बिस्कुट.
हा यार, ते बिस्कुट मी पण मला बिस्कुट आणायला लागते.
राहू दे काय मग. हे तर उचल घे. फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये ठेवतो.
ते पाव भारी वाटते त्याला. म्हणून तर पेस्ट मग तुम्ही ठीक आहे.
हम भी आपके वीडियो को लाइक और कमेंट कर दिए हैं. Thank you, धन्यवाद नेहा जी. आया करो लाइव में, अच्छा लगता है थोड़ा बात करके. आपने डीपी भी चेंज कर ली अपने तो.
मग हे असं निघ. हा.
आणि जागा करून ठेव फ्रीज मध्ये. लेव पाणी नहीं है जाम.
आणायचं तुम्हाला द्या.
हात धुवू आहे. Thank you जी, धन्यवाद. ऑन राहतो, बंद करू नका बघा. दादा, मी फोन करतो, कारण मी लई वेळ घेत नाही. ती संदीप दादामुळे परत घेतले मी मेसेज आला म्हणून. फक्त कमेंट करणार नाही मी. माऊली दादा, मी फोन करते, बंद करा परत, कारण मी लई वेळ नाही घेत. संदीप दादा काय म्हटलं, मी बंद करणार आहे, कारण मी नाही चालवत आता, माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही. ते ने नरड्याला आलं ग बाई.
हेच खाऊ वाटत नाही नुसतं नाही.
पाणी तर दे की. पिलो तिथले लुटून घे, मी आलो तो. सार इकडे उशाला. परत बघ, परत बघ, आधी इथं हातरून टाक.
किंवा खाऊ वाटायला लागलं. ही वाली घेते मी.
त्या पहिल्या डब्यात टाक, त्याला डबा टाकून दे. कारण
म्हणून तर म्हणलं नाही घेत मग पण नसतं मग ती गुलाबी घेतला.
कारण आजकाल छुपकली घुम रही है बहुत. थोडं हे कर, ते तिकडे सार, मी आलो.
आणि आपल्या कोलगेटाचा स्वाद बी भारी असतो चाटून ते.
वाव, किती छान हवा चालल्या. काय झालं हो?
Thank you, thank you. Comment करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जेवण झाले का सगळ्यांचे? जेवण झाले का सगळ्यांचे? श्री स्वामी समर्थ. राधे राधे. जय बाबा महाकाल. शुभरात्री वैशाली दीदी. ओके दीदी, thank you, धन्यवाद नेहा जी. आप लाइव में आए, धन्यवाद, thank you. अबे लाइव पहले चालू की थी मैंने, फिर बंद कर दी, फिर चालू कर दी, अब फिर बंद करूंगी क्योंकि चार्जिंग है नहीं है फोन में. माऊली दादा ऑन. इथं अख्ख्या का काजल चालू झालंय म्हणून म्यूट केलंय मी. दिलदार करता हूँ. ते महाकालच जास्त पूजा म्हणजे तिचं फोटो ते बघितले ना जास्त असे भोले बाबाचं तिला आवडते. त्या दिवशी मी ती गाणी तीच लावली होती भोले बाबाची. मग मी तिला म्हणलं गाणी लावू नको, कॉपीराईट येते, बंद कर.
महाकाल नेहा मिश्रा.
हा.
आणि बोलल्या पण बघ.
नमस्कार ताई, लाईक डन, thank you दादा. ह्या दादाचं नाव सांग. नाव वाचत जावं की जरा, नवीन आलेलं नाव. माऊली दादा जय शिवराय.
हा, समाधान.
माऊली जय शिवराय. समाधान दादा, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल, thank you.
मी काय लिहिले का?
मग अशी तुमचं पिल्लू छान छान बोलायला लागलेलं, भारी वाटायला तर. पण काय करायचं, चार्जिंग नाही आपल्या फोनमध्ये. आता पण मी बंद करणार होते, परत संदीप दादांचं कमेंट पडलीत म्हणून आणि थांबली. पण अजून संदीप दादाचा पत्त्या नाही. बंद केल्यावर परत मेसेज येणार संदीप दादाचा. समाधान दादा साहेब जय शिवराय म्हणत आहे. माऊली दादा कसे आहेत? फटाकड्या लगीन चालू आहे वाटतं. लगीनच आहे काय?
काय?
इथं नाही लग्नाचं गरमी
लग्नाचं सीझन आहे का? लग्न बंद आहेत का आता?
लग्न कुठे गेलं?
असतात ना. हा, मग लग्नाचं सीझन चालू आहे.
नाही, इथं कोणाला
शादी हो रही रे बाबा.
शादी है.
माझं नाही ते पिल्लू, बहिणीचं आहे. <laughs> अच्छा, तुमचं नाही, तुमचं नाही वे, बहिणीचं आहे. सुट्टी आहे म्हणून आलेलं आहे. लय भारी बोलतय हो खरंच. काही म्हणा, छोटी छोटी पिल्लं अशी बोलतात ना, लय भारी वाटते. बाळांचं बोलणं लय भारी, तोतल्या तोतल्या शब्दांनी बोलणं, विचारणं, हे असं कलू का, ती तसं कलू का, <laughs> छान वाटायला लागलेलं बाळासंग. आणि ते मला लिहिता येत नाही हो जास्त, त्यामुळं कमेंट करा येत नाही तुम्हाला. मग मी सपोर्टिंग कमेंट करते जास्त. लिहायला येत नाही, काना मात्रा सोडून देते, मग काय तर लिहून ठेवते मी, म्हणून लिहत नाही मी. सपोर्टिंग कमेंट करते बघा. आजकालची मुलं भारीच आहेत ताई. <laughs> बरोबर आहे समाधान दादा, बरोबर आहे खरंच, बरोबर आहे. नाही, पोरांच्या संग भारी वाटतंय ते. सविता ताईंची बी नात आहे, लय भारी बोलते. नमस्ते कर त्या मावशीला म्हटल्यावर लय भारी बोलते ती पण.
काय
सर नाही लावल्या आणि
लोक थांबणार नसली तर थांबतात त्या बाळांचा आवाज ऐकून. <laughs>
असंच आहे, कोर्स मधलंच आहे ते पण. कमी झालं इथं.
काय ते नियोजन म्हणजे काय?
Child loss.
थंड होतं की र घरी होतं ना गार दूध फ्रीज मध्ये का नाही?
नाही, गरम केलं.
पण गार झालं असेल, ताजं घेतलंस काय तू?
ताजं घेतलं.
हम्म.
तिथं जर्मनच्या तर बारक्या बोगल्या ठेवलं होतं तिथं झाकून.
माऊली दादाने सपोर्टिंग कमेंट केलेले आहे, thank you, धन्यवाद माऊली दादा, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का समाधान दादा तुमचं?
लागलं होतं लय.
आणि गरमीत का नाही हा जसं पशीच तर फोन
नाही, फोन तापतय मनानं स्विच ऑफ व्हायला ते. त्या दिवशी त्या लाईव्ह वर किती वेळा बंद झालत ते. ती कानात डिंबऱ्या ठोकून बोलत बसाय पाहिजे मग. म्हणजे कूलर मोर मोबाईल ठेवायचा आणि ती कानातली वायर आपल्या संग येत्या, मग त्या माईक जवळ येते का तोंडामोर, मग ते फार फार वाजत नाही.
वायर आहे की वायर. लेकिन तू तुझ्या फोनमध्ये लागत नाही.
नाही लागत माझ्या फोनला नाही तसलं. अगो बाई, कसलं फुटकं मोबाईल घेऊन दिलाय मला. ताई तुम्ही कुठं आहात? दादा मी झाशीला आहे, उत्तर प्रदेश.
एक बात सांग,
आवाज कमी आहे.
हम्म.
भैया जसलं कानात घालतो का नाही?
हा.
हा, ती भैया कानात ढिंगऱ्या.
अच्छा दादा, समाधान दादा, उत्तर प्रदेशमध्ये आहे मी. उत्तर प्रदेश, झाशी, दिल्लीपाशी. झाशीची राणी माहिती आहे ना?
हम्म.
हो का, छान मग. हो दादा. इकडंच रात्रीचे लग्न असते, आपल्या महाराष्ट्रात थोडी नसते रात्रीची लग्न.
आपलं 3 तासात निपटतं.
का असते ते आता व्हायला लागली? नाही अजून. हा, इकडं उत्तर प्रदेशमध्ये रात्रीचीच लग्न असते ते बघा समाधान दादा, माऊली दादा.
रात्रीचं कसं सकाळी आणलं तर एवढी
रात्री 1 वाजता जयमाला असते ह्यांच्यात, 12-1 वाजता. आणि त्यानंतर रातभर ती काय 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 करते, पाय पुजायचं, ह्याव त्याव लय असतं.
तरी सकाळी 7 वाजता. आणि आपल्या इथं 3 तासात निपटतं. है ना?
सपोर्टिंग कमेंट माऊली दादा, thank you.
पप्पाच्या फोनमध्ये यायला लागलं बघ लगेच लिहून.
काय ग?
हो, ते आहे का नाही, मी नुसतं इथं असेल रात दाबला इथं असं.
अच्छा, बक्कळ लिहून यायला वे.
हा, यायला लागलं. मी तुला दाखवायचं नाही, मी लगेच लिहून टाकलं.
हो माहीत आहे ताई. मस्त मग. काशी, प्रयाग, अयोध्या तीर्थला तीर्थला भेट देऊन या मग. गेलो होतो की आम्ही आता ह्याला कुंभमेळ्यामध्ये गेलो होतो आम्ही. आणि चित्रकूट वगैरे इकडं आम्हाला जवळ आहे. जवळ म्हटलं तरी किती किलोमीटर आहे हो? किती किलोमीटर आहे चित्रकूट?
चित्रपट असेल.
80-90 पर्यंत.
80-90 किलोमीटर. हो का, छान मग. हो दादा, चित्रकूट माहित आहे ना? चित्रकूटमध्ये राम भगवान राहिलेले, राम लक्ष्मण राहिलेले. गुप्त गोदावरी पण आहे तिथं. गुप्त गोदावरीच नाव आहे ना? हा, गुप्त गोदावरी पण आहे बघा तिथं. चला ताई, बाय, शुभरात्री, काळजी घ्या, भेटू उद्या परत. ओके ओके समाधान दादा, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. योगेश दादा बोला, काय म्हणताय तुम्ही? माझ्या संग बोल ना, पण नुसता येऊन जाताय. लाईव्हला लाईक करा कोणी केलं नसलं तर. गरीबाचं भलं व्हायचं. योगेश दादा बोला, काय झालं? माऊली दादा आहे का तुम्ही? बोला. कधी कधी तसं, कधी कधी तसं. आणि कोण आहे का? प्लीज कमेंट करा, नाहीतर काय उपयोग नाही, बंद करलेला बरं, कारण आपलं चार्जिंग नाही फोनमध्ये. इकडं लाईटीची बोंब बोंब. दीदी, ह्या दीदीचं नाव सांग. Like done. Radhe Krishna.
Manju Yadav.
Manju दीदी नहीं, मंजू भाभी, भाभी जी हो आप तो हमारी. कैसी हो सिस्टर जी आप? हम बढ़िया है जी. अच्छा भैया चला, आप चला रहे हो कि दीदी भाभी चला रही, जो बताओ. राधे कृष्णा सभी दोस्तों से. कोई नहीं बोलता दोस्त. अच्छा वैशाली ताई, झोपू का हो? हो हो, झोपा माऊली दादा, बंद करणार आहे मी. भाई है. अच्छा बिरजू भाई आप हो, हमको लगा भाभी जी ये.
हा, मी मला माहित आहे. मी म्हणते त्याला पाणी द्यायच नाही, पप्पाला गारही द्यायच नाही. हिने बरफ चारला त्याला.
देणार नव्हतं.
मी फ्रीजमध्ये काय पागल आहे? बाटल्या कवाच आणल्या असत्या. पैसे बरबाद किती केलं असतं बाटल्याच नेम्या. पण ते पाणी प्यायला तुम्हाला द्याय नको म्हणूनच मी फ्रीज चालवण झालोय. हा भाई, गुड नाईट, झोपतो. ओके ओके माऊली दादा, गुड नाईट. खाली आहे की गटुळ? तिथंच आहे खाली, बघ जरा इकडे तिकडे सामान हे करून.
पाणी घेऊन ये जरा मला.
हा, मी आणतो ते काय आणायचे तुम्हाला. गटुळ तसंच आहे ग. जरा हुडक. त्या पांढऱ्या डब्यातलं पाणी होत आहे पाहिजे. गलास उचलून ठेव परत खंगळून. हे धरा धरा. तुम्ही स्वतःची काळजी स्वतः घ्या, कारण प्रॉब्लेम येतोय. Like done, thank you. Radhe Radhe sister, Radhe Radhe भाई. लाइक करने के लिए बहुत बहुत शुक्रिया. सोने जा रहे हैं. ओके बिरजू भाई, सो जाइए, मैं भी बंद कर रही, कोई नहीं है. वो एक भाई आए थे, उनके लिए मैंने फिर से लाइव बंद करी थी, फिर चालू कर दी मैंने. वैसे भी लाइट आती नहीं है अपने यहाँ पे, बहुत प्रॉब्लम है. थक गया हूँ सिस्टर, गाड़ी चला रहे थे. ओके भाई, कोई बात नहीं, कोई बात नहीं भाई. राधे कृष्णा सभी दोस्तों से, कैसे हैं आप सभी दोस्त? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Thank you भाई, धन्यवाद, धन्यवाद भाई. आप आराम कर लीजिए भाई, कोई बात नहीं. हाँ, श्री स्वामी समर्थ. कोई बात नहीं भाई, आप आराम कर लीजिएगा. और हाँ, अभी मैं ब्लू निकाल ले रही हूँ, फिर आप आओगे तो फिर से दे दूंगी. ओके भाई.
काय?
क्योंकि भूल जाती हूँ मैं बाद में, मुझे आता नहीं है निकालना.
कुठं ठेवलं मला?
आओगे तो दे दूंगी फिर से, ठीक है ना भाई? दिलीस का लवंग घावली का? कुठं घावली?
तिथे वर होती टेबलावर.
वाटेत आणून दिलीस का? मला बी लागेल संध्याकाळी आता.
उशीर ठेवली आता.
नाही बंद करणार है. चलो बाय सभी दोस्तों को, राधे राधे, श्री स्वामी समर्थ. शुभ रात्रि सबको, सगळ्यांना शुभ रात्रि. सब लोगों को बाय, गुड नाइट, राधे राधे.
है ना, बंद कर.
मैंने बंद कर दिया गोरी.
ताप किती लवकर पडत ना.
किस?